आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते. तू गप्प बस नाही तर टपकनवर जाशील, मनोज जरांगेंचं धक्कादायक विधान, भुजबळांना इशारा. मुंबईपर्यंत मोर्चा काढून मराठा आरक्षणाचा अध्यादेश मिळाल्यानंतरही मनोज जरांगे पाटील हे अजूनही काही गोष्टींवर आक्रमक आहेत. तर दुसरीकडे मराठा आरक्षणामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागत असल्याचा आणि मागच्या दारातून मराठ्यांना आरक्षण दिले जात असल्याचा आरोप राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी केला होता. त्या दोघांमधील वाद अद्याप शमलेला नसून आता मनोज जरांगेंनी पुन्हा भुजबळांना खडे बोल सुनावत टीका केली आहे. तू ओबीसींचं वाटोळं केलं आहे, आम्ही ओबीसींचे वाटोळे नाही होऊ देणार, अशा शब्दात मनोज जरांगेंनी भुजबळांवर निशाणा साधला. तू गप्प बस नाही तर टपकनवर जाशील, असं धक्कादायक विधान करत त्यांनी भुजबळांना इशारा दिला. आता आम्ही ओबीसीमध्ये गेलो आहोत, त्यांना स्थान नाही. मी तुला सांगतो, तू नादी लागू नको, गोरगरीब ओबीसींचे वाटोळं करू नकोस. मराठे ओबीसी आरक्षणात गेले आहेत, आता हेच ओबीसी बांधव भुजबळ म्हणत आहेत, तू काय कामाचा आहेस? ओबीसीत सर्व आता गेले आहेत आणि तुला बाहेर निघायची वेळ आली आहे. आम्ही सर्व मिळून तुला बाहेर फेकतो असे म्हणत आहे, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली आहे. तू ओबीसीचे वाटोळे केले आहे, पण आम्ही ओबीसींचे वाटोळे होऊ देणार नाही. तुझं वय झालं आहे आणि या वयात एवढा लोड झेपत नाही. तू गप्प बस नाही तर टपकनवर जाशील, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी भुजबळांना इशारा दिला. गप्प रहा, येडपट माणूस आहे. हे कसे ओबीसीच्या हाताला लागले, ओबीसींचे वाटोळे करत आहे. मला म्हणतो उपोषण करू नको, तू नको करू आंदोलन, गप्प पड एका जागी, तू माझ्या नादी लागू नको. तुझे वय झाले आहे, तुझ्या वयानुसार आम्ही तुझा आदर करू. तू गप्प बसला तर आम्ही तुझा शंभर टक्के आदर करू, पण जर गप्प बसला नाही तर तुला मी काही सोडत नाही, असेही मनोज जरांगेंनी भुजबळांना सुनावले आहे.